नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. आज आपला आहे ब्लॉग नंबर बावीसवा. तर आपण आज आलो आहे हरिहर एक्सप्लोअर करायला. आदित्य, मी आणि विनय आलोय. तर आलोय आम्ही, साईडला होतो, गाडी आले. आलोय आम्ही कसारा मार्गे आलोय. कसारा मार्गे आम्ही आलो खंडोळा, अं, ह्याच्यात ख- खंडोळा गावामध्ये आलो आणि तिथून अं, कुठला हर्ष हर्ष टाकीमध्ये आलो. हर्ष टाकीवरून आता इकडून सरळ चाललोय आता. तर कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आता कसं आता इथून चालू आहे बघा ट्रॅक, इथून सरळ असा ट्रॅक चालू आहे. तर कंटिन्यू करा, बघत राहा. बाय नाही जुडे रे ना. तर मित्रांनो ट्रॅक चालू केला आहे. तसं तर टाइम झालाय भरपूर. हा बघा आपला नवीन सेटअप.
पाणी दे रे लवड्या प्यायला,
तुम्हाला समोरचं दिसण्यासाठी पण आम्ही प्रॉपर सेटअप केला यावेळेस.
पाणी दे ना प्यायला.
तर भावाला पाणी पाहिजे. अरे तिथं असेल ना धाब्यावर,
नाहीये नाहीये नाहीये
चल पुढं असेल, चल पाणी पाणी पण भेटेल.
नाही नाही पाणी
हा बघा नवीन सेटअप कसा आहे आपला. तुम्हाला प्रॉपर व्ह्यू देण्यासाठी हा सेटअप आहे.
अरे ऐक ना, लय ताण लागली.
तर इकडून आता चाललोय या मार्गे, आता सरळ चाललोय. तर करा कुठं जातोय ते बघा आणि जुड़े रहना दोस्तों. बीच बीच में हिंदी आ सकता है, थोड़ा एडजस्ट करो.
जीवन सफर पुरा मस्तीने, जीवनाचे गीत गाते, डाडा डाडा.
गीत गाते मस्त वारा ना ना ना.
चला हसी मजाक चालत राहील, तुम्ही कंटिन्यू करत राहा. चलो let's go boys.
आता आम्ही चाललेलो आहे ट्रेकिंगला, काय विषय नाही. हा बघा संकेत बघा, न्यू सेटअप लावलेला आहे, फुल एन्जॉय.
सेटअप कसा आहे भाई लोक?
काय दोन दोन तीन तीन कॅमेरे घेतलेले, नवीन सेटअप लावला. आता काय विषय नाही. आता आपण चाललेलो आहे हरिहरला, ठीक आहे. तुम्ही बघू शकता आता तर जाम टाइम लागणार आहे तसं पण आता जाम ॲडव्हेंचर येणार आहे मध्ये, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
मित्रांनो व्ह्यू एवढा प्रॉपर झालाय भारी, पण पाऊस पाहिजे. पाऊस असल्यावर थोडा मजा येईल. आम्ही पावसाचं वातावरण पकडूनच त्यामुळेच निघालोय आम्ही. पाऊस असलं तर कसं जरा बरं प्रॉपर तुम्हाला व्ह्यू पण दाखवता येईल. तसं आता पावसाचं म्हणजे वातावरण हिरवगार तसं झालंयच. पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पडला पाहिजे पाऊस. आभाळ कडकडतंय मधून मधून. व्ह्यू एकदम प्रॉपर झालाय, भारी भारी. तरी आम्हाला ते गाडीवाले बोलले आता दीड दीड ते दोन तास लागतील. तर बघू तसं किती वेळ लागतोय.
तरी आम्ही लवकर कवर करायचं बघू, नाही तर फोटो व्हिडिओ काढत जाऊ आम्ही आरामात मग.
कळलं का? बघ तो रोड तिथून ट्रॅक आहे बघ, तिथून सिक्स्टी डिग्री, तिथून नाही, मागून नाही, पुढून आहे.
हां हां
असं काय करतोय? तिकड नाही ना, इकड नाही.
हे साईडने. हां, आणि ते मंदिर आहे आज महादेवाचं दाखवलं.
हा आम्ही गाईड घेतला, इन्फॉर्मेशन गाईड ए सेवन धोनीचा फॅन.
दोन
हा गाईड घेतलेत आम्ही दोघं जण. शेती चालू आहे बघा इकडं.
थोडा ट्रॅक चालू झालेला आहे गाईज, बघू शकता.
जंगल में आज मंगल.
ट्रॅकला खरी सुरुवात झाली आहे आता.
हा गन बिन काढून भाई फुल फायरिंग.
सुपरमॅन.
हे बघ ना, पाडला आहे घातले.
मित्रांनो सुक्का धबधबा बघा इथं खाली. पाऊस नाही त्यामुळं, पाऊस असतं तर मग प्रॉपर पाणी आणि मजा पण आली असते का नाही, पण पाऊस नाही आता त्यामुळं आम्ही पावसाच्या हिशोबानेच आलेलो, पण नाही भेटला पाऊस आम्हाला, नशीब खराब. चला जाऊ दे, तरी मजा यायला लागले. ट्रॅक चालू झालाय.
पाणी
हे बघा पाणी असतं इथून, मस्त पाणी वाहत असतं आणि तुम्हाला चांगले नजारा दाखवू शकलो असतो, पण पाऊसच नाही आता.
पावसात
पाऊस पाहिजे होता यार थोडा तरी. थेंब थेंब तळे साचे.
तिथं दंग लागली वरती
चिंगम थकतोय.
अरे फेकून.
हा, गेले पाय.
मित्रांनो, पहिला ब्रेक घेतला आहे फायनली. अजून दहा टक्के पण नसेल झालं वाटतं, तरी आम्ही ब्रेक घेतलाय कारण थकलोय आम्ही. कारण भरपूर दिवसानंतर ट्रॅक करतोय, त्याचे दुष्परिणाम आहेत. जर कंटिन्यू जर करत असतो तर काय वाटलं नसतं. तर बघू, आज दहा टक्के तर झाले ना, आद्या दहा टक्के झाले. आता थोडा पाच मिनटं ब्रेक घेतो आणि नंतर परत कंटिन्यू करतो. तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा.
केदारनाथला काय होणार रे?
किती मोठा टाकी आहे.
बघ की.
तो तर
किती टक्के झालाय?
पन्नास टक्के झालाय.
नाही, तीस टक्के झालाय.
तीस टक्के.
अजून
हे वरती आईच्या, हे वरती बघा, तिकडं जायचंय. सत्तर टक्के राहिलाय. आणि हे बघा ना, सरळ उतर आहे, त्यामुळे दम लागतोय.
हा, बरोबर.
वय झालं वाटतं रे आपलं, पन्नास एक वर्षाचे वाटतोय. तर जातो आता थोडं, इथं पण ब्रेक घेतो. सेकंड ब्रेक आहे आमचा, इथं पण ब्रेक घेतो. ढग पण आलेत बघा. पाऊस अं, यायला पाहिजे तर मग अजून मजा येईल. काय बोलतो, अजून खतरनाक ॲडव्हेंचर होईल. बॅग आहे बघा, बॅग दिले टाकून मस्त बसलो आता निवांत, निसर्गाचाही व्ह्यू घेत. तुम्ही पण घ्या. चलो कंटिन्यू. मित्रांनो, हे बघा, रील शूटिंग चालू आहे आदित्य भाऊ जाधव यांची आणि कॅमेरामॅन विनायक गाडे. तो एक सिनेमॅटिक रील शूट चालू आहे. नजारा पण एकदम भारी झाला आहे, कडक बोलता येईल, कडक झालं एकदम नजारा. फुल ॲडव्हेंचर मस्त चालू आहे एकदम. हा दम लागायचा प्रकार आहे. भरपूर दिवसात ना आपण किल्ला करतोय, तर कंटिन्यू कंटिन्यू तर नाही बोलता, कंटिन्यू तर नाही करू शकत. तेवढे जॉबवर पण सुट्टी भेटणं मुश्किल आहे. द तरी महिन्यात ना एक दोन एक किल्ला तर झाला पाहिजे. ते बघा वीज चमकते तिकडं त्या समोरच्या किल्ल्यावर. आणि आता इथून सरळच रूट आहे आम्हाला, सरळ जायला. तो बघा तुम्हाला वरती, एक मिनटं, तो बघा कदाचित दिसला असेल तुम्हाला तो. तिथं जायचं आपल्याला, इथून असं सरळच जायचं आहे. व्ह्यू एकदम प्रॉपर आहे. आता जातो, तुम्ही पण कंटिन्यू करा. आणि हा अँगल अँगल कसा वाटला ते एकदा नक्की कमेंट करा. नेक्स्ट टाईम अजून चांगलं दे. हे बघा बॅग कसे फेकलेत खाली.
रे आद्या, व्हिडिओ का क्लास आली.
चला, व्हिडिओ काढून झालेलं आहे, आता निघतो इकडं आपल्या किल्ल्याच्या वाटेने. तो बघा आपल्याकडं, आणि इथूनच जायचं आता सरळ आपल्याला.
व्हिडिओ भारी आलेलं दिसते. रिॲक्शन बघा ह्यांचे.
कडक रे, एक नंबर.
ओ वाव,
उघड दिसतो.
हे काय फिल्टर लावले
रिॲक्शन बघा ह्यांचे.
हम्म विदाउट फिल्टर पण.
त्याच्यावरनं वाटतं व्हिडिओ भारी आले.
आता? यो विदाऊट होता ना, फिल्टर नाही लावला ना
हां, नाही लागला अजून.
नाही नाही हां हां चलो let's go boys.
अजून? नाही लावला ना? अच्छा, <laughs> काय Bag पण नाही घेतली, असंच चाललंय. झालं, यो पार केला म्हणजे संपलं. पन्नास टक्के झालं, पन्नास टक्के झालंय.
अरे आलो भाई, आलो समज डायरेक्ट. पन्नास नाही तीस टक्के झाला असं.
आता यो वर चढलं झालं ना पन्नास.
तोच पन्नास आहे, वरचाच पन्नास आहे. हा हा एक पन्नास.
हा मग तेच तर म्हणलं, यो वीस झाला, आता यो तो तीस.
मग किती वेळात पोहोचून काय बोलतो आपल्या सबस्क्रायबर लोकांना, कसं वाटलं?
काय नाही, अरे जाम मजा आली. पोचून जाऊ, काय विषय नाही. चला
हा चला कंटिन्यू करा. भागो वो.
हा इकडनंच आहे ब्रो.
एकदा आवर्जून भेट द्या किल्ल्याला, मस्त एकदम किल्ला. आणि पहिल्या किल्ल्यावर येताना असे ग्रीपचे शूज घाला प्रॉपर. आणि आल्यावर फक्त कचरा करू नका याची काळजी घ्या. कचरा तर नाही दिसत आहे आता, पण कचरा तुम्ही पण करू नका आल्यावर. आणि मेन म्हणजे पावसाळ्यात येत आहे तर ग्रीपचे शूज घालून या, ते मेन आहे.
गाड्या पोचून दे.
ग्रीपचे शूज जर नसले, हे बघा पाण्याच्या बॉटल पडले तो इकडं, अशा टाकू नका.
काय करायचं मला? ते मार्ग यायचं,
आता बघ रस्ता बघ कुठून.
मित्रांनो एकदम स्ट्रेट आलोय आम्ही, दरी खोरे क्रॉस करत. आणि हे बघा स्ट्रेट चाललोय. सात वाज साडेसात सात वाजलेत, दोन अडीच तास झालं चढतोयच. एकदम स्ट्रेट आलोय, त्यामुळे लांब वाटतंय. मित्रांनो तिसरा चौथा स्टॉप झाला आहे. वाट चुकलेली वाटतं, नाही बरोबर होती का चुकलेली काय माहीत नाही, पण एकदम स्ट्रेटच आलो, त्यामुळे भरपूर टाईम लागला. आता आद्यानी हे बघा अशी पडी दिली, विना पण बसलाय. तर आता इथं दिसत असेल तुम्हाला, हे बघा इथं किल्ला आहे. तर अजून किती वेळ लागतंय काय माहिती, अर्धा तास लागेल ना, अर्धा अर्धा तास पकडून चला, त्यापेक्षा जास्त पण लागेल. थकलो यार खूपच, कारण भरपूर ह्याच्यात ना चालू करतोय त्यामुळं.
ते तुम्ही कंटिन्यू करत राहा. मित्रांनो, आधीची परिस्थिती बघा, आमची पण अशीच झाले, गार एकदम पडलाय, कारण हरिहर किल्ला आपल्याला दिसून आलाय त्यामुळं.
अबे आ गए क्या कोण?
आता कंटिन्यू चढतोय आम्ही. आणि विनायकला कुठून रेंज इथून काय माहिती, कॉलवर बोलतोय. एक बॅग, दोन बॅग, तीन बॅग, तीन बॅग दिल्यात साईडला फेकून. आद्या गुड मॉर्निंग.
Good night.
<laughs> कधी चढायचं राहिलेला? हां,
थोडा अजून अर्धा एक तास.
अर्धा तास का एक तास? एक तास.
हम्म.
आता बघू नंतर. नंतर अजून एक ठिकाणचा प्लॅन आहे का नाही ते तुम्हाला समजन, त्यामुळे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मित्रांनो, पाऊस सुरू झालाय, लोक आत्ता उतरतायत खाली आणि आम्ही आत्ता चढतोय. हे बघा,
प्लास्टिकची कॅरी बॅग आणली तर
चार्जर बॅग आणले आम्ही.
त्यालाच बोल काढ.
सुपर पाऊस पण आला आता, अजून खूप मजा येणार आहे आता.
व्हिडिओ काढ ना माझे, एक क्लिप काढ.
एक मिनिट, व्हिडिओ काढायचे भाऊजी आपल्या, त्याच्यामुळे ब्लॉग बंद नाही, कंटिन्यू करा तुम्ही. भेटतो मी तुम्हाला दोन मिनिटं.
गाईज गाईज you बघा, यू बघा, पूर्ण डोंगर दरीतून रस्ता आहे गाईज किल्ल्यावरती जायला. ते तर काहीच नाही आपल्याला, पार तो किल्ला चढायचा आहे गाईज वरती. हे बघा, पूर्ण प्रॉपर आपल्याला पद्धतशीर मध्ये वरती जायचंय गाईज, तुम्ही बघू शकता. Life is circle.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय. कसं वाटतंय आद्या विनय?
अरे खरंच बोलतोय, आम्ही एक साईड पण नस नसन केलं असं आम्ही चढलोय. रस्ता होता दुसरीकडून, पण आम्ही आलोय एकदम मधोमध आलोय. तुम्ही बघू शकता गड बघा कसा दिलेला आहे, नाईन्टी डिग्री
हे बघा, आता राहिलं आता फक्त तीस टक्के, पण आम्ही एवढा खतरनाकवाला पार केला आणि एकदम सरळ पार केला आम्ही.
फुल ॲडव्हेंचर मध्ये
असा म्हणजे हे बोलतात ना अनएक्सेप्टेड.
अनएक्सेप्टेड.
आणि पाय वाटेन नाही आलो आम्ही, आम्ही डायरेक्ट सरळ डोंगर चढलाय, एकदम प्रॉपर सरळ डोंगर चढून आलोय.
डोंगर डोंगर दरीतून आलोय आणि पाऊस पण पडतोय गाईस.
आणि पाऊस पण बघा आता सुरू झालाय.
आता खरी मजा येणार, climax.
This is adventure bro.
दे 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 माझ्याकडे दे, मी बोलतो. आता पाऊस आलेला आहे गाईस, तुम्ही बघू शकता. आता तर खरी मजा येणार आहे. खरं बघायला गेलो तर आता खरी मजा येणार आहे ऍडव्हेंचर करायला. हे हरिहर
आलो.
आलो. हा थांबा गाईज, मी तुम्हाला सनसेट दाखवतो, सनसेट दाखवतो गाईज.
व्ह्यू दाखवतो. आणि पाऊस पण आता सुरू झालाय, पाऊस पण आता चालू झालाय, त्यामुळे फुल मजा येते आता. एवढ्या वेळ तर पाऊस नव्हता, आम्हाला पाऊस पाहिजे होता मेन, पण पाऊस नव्हता एवढा वेळ. आता फायनल पाऊस सुरू झालाय, जोरात येऊ दे पाऊस बोलतो मी तर.
हा,
आणि आता कंटिन्यू करा, पोचलोय आम्ही, पूर्ण पोचलोय असं समजा. कंटिन्यू करा, चलो कंटिन्यू. पप्पी
फुल इज्जत गाईज.
अर्धा पार केलाय, एवढा राहिला अजून पार करायचा. थांबलो इथं, रेस्ट घेतोय, पूर्णपणे पब्लिक येते इथं, रेस्ट घेतो थोडी. राहिलेला वरचा पार करतो, एकदम सरळ, एकदम सरळ. हे बघा फोटोशूट चालू आहे यांचा. वरती कधी येतात काय माहिती, हवा पण घाण खतरनाक हवा सुटली. सपोर्ट देऊन असं थांबलोय. आणि येतात दोघ जण. आणि हे बघा हरिहर किल्ला, व्ह्यू बघा प्रॉपर झाला इकडं.